अहो, मला वाटलं अगं, लाटले पळपटच कमी पडू राहिले. कमी पडू राहिले.
हा
काढून दे.
मला वाटलं तुम्हीच गाणं म्हणून राहिले. ते पाठवू द्या ना मग.
ये इकडं माशी. हा ना, अंधार येतोय.
त्या साईडने नाही निघणार का?
माग गेले आज.
उभा कृष्णाजी
एकाने नाही म्हणायचं, सगळ्यांनी म्हणायचं.
सभा मंडळाची बसली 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 बसली. सभा मंडळाची बसली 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 बसली. अंधकीच्या देऊळात सई बाई बाई, माळ कृष्णाना घातली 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 घातली. कृष्णाना घातली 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 घातली. रुक्मिणावरी सई बाई बाई, गेली अंबिका मातेला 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 मातेला. गेली अंबिका मातेला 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 मातेला. गेली अंबिका मातेला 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 मातेला. आले कृष्ण.
तिकडून तुम्हाला नाही तिकडून जाते.
बाई, घातली रथाला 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 रथाला, घातली रथाला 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 रथाला. दिवली खरा सईबाई बाई, दिली नारायणाच्या हाती बाई हाती हाती बाई हाती, दिली नारायणाच्या हाती बाई हाती हाती बाई हाती. अंगठीच्या देवळात सईबाई बाई, देवा यावा रातू राती बाई राती राती बाई राती, यावा रातू राती बाई राती राती बाई राती. महिन्याला मंगला ग सईबाई बाई, ज्योत चढून वशी आले बाई आले गाले.
ना आता काय वास लेकर बसले आज.
महिन्याला मंगला ग सईबाई बाई,
मान पान तुमच्या आहे.
हा, मला मी अजून घेतलं नाही बाई, लग्न झाल्यापासून 15 वर्ष.
राजा पुण्याचा लढतो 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 लढतो,
हा, व्हिडिओचा ऐकायला. माझा थोडी वायदा आहे, यांचा वायदा आहे, लेकींचा थोडी आज.
सोन्याच्या सरीला ग सईबाई बाई, हाता डोळ्यारी घडतो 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 घडतो, हाता डोळ्यारी घडतो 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 घडतो.
हा, ये ये तिकडे आहे अजून. हा,
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, दत्तू पाटलांच्या नावासाठी का तुम्ही अडवलं?
मांगन ग सईबाई बाई, सतरंगा लाल लाल बाई लाल लाल बाई लाल लाल.
लाईट.
घरात घरात घरात, महिन्याला मांगन बाई बाई, वस्ती बरा बाई बाजा बाजा बाई बाजा, बोलायचा जागा सई बाई बाई, दुब्याचे मोठी माता.